City News, वसा जनसेवेचा.
जंगली जनावरांपासून शेती पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी जे जे शक्य होईल ते करण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत, असा शब्द राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना दिला. मुंबई येथे मंत्रालयात आज विशेष बैठक पार पडली. या बैठकीत जंगली जनावरांचा बंदोबस्त करण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. राज्यभरात जंगली जनावरांचा शेती पिकांना प्रचंड त्रास वाढला आहे. माकडे, रोही, रानडुक्कर, हरिण, काळवीट, नीलगाई आदी वन्य प्राण्यांचा पिकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. हे वन्य प्राणी पिके उद्ध्वस्त करत असल्याने राज्यभरात पिकांचे 30 ते 40% नुकसान होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या गंभीर प्रश्नाबाबत शेतकरी नेते रविकांत तुपकर गेल्या काही वर्षांपासून सातत्याने सरकार दरबारी मागणी करीत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी देखील या संदर्भात त्यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना पत्र देऊन या बाबतीत उपाययोजना करण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने वनमंत्री गणेश नाईक यांनी मंत्रालयात बैठक बोलावली होती आणि या बैठकीसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी मुंबई येथे मंत्रालयातील 7व्या मजल्यावर वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीला वन विभागाचे प्रधान सचिव व इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तसेच माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार प्रताप अडसड, आमदार तानाजीराव मुरकुटे यांची देखील प्रामुख्याने उपस्थिती होती. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.